नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या कापूस बाजारात तेजीचं वारं आहे. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये कापसाचा भाव हा सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर काही बाजारांमध्ये कापसाचा कमाल भाव आठ हजार रुपयांच्या पातळीवर सुद्धा पोहोचला आहे. आता मार्च महिना सुरू झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे की मार्च महिन्यामध्ये कापसाचा बाजार कसा राहू शकतो आणि ज्या शेतकऱ्यांना मे महिन्यापर्यंत कापूस विकायचा आहे त्या शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला की मे महिन्यापर्यंत कापूस बाजार कसा राहू शकतो. आणि या दोन्ही प्रश्नांचं उत्तर आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासोबतच मे महिन्यापर्यंत कापूस बाजारावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम करणारे घटक कोणते असू शकतात त्याचाही आढावा घेणार आहोत. आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीला नेहमीच कापसाचा बाजारभाव बघत असतो. आपण सध्याची कापूस बाजारातली परिस्थिती जर विचारात घेतली तर आपल्याला पुढच्या महिनाभर कापसाचा बाजार हा साडेसात हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दिसू शकतो, म्हणजेच हा भाव आपल्या कापसाला मिळू शकतो. आणि मे महिन्यापर्यंत आपण कापूस बाजारातला जर आढावा घेतला तर अभ्यासकांनी असं सांगितलं की कापसाचा भाव त्या पुढच्या काळात सुद्धा एक तीनशे ते पाचशे रुपयांनी वाढू शकतो, म्हणजेच कापसाच्या बाजारामध्ये पाच टक्क्यांची वाढ आपल्याला मे महिन्यापर्यंत अपेक्षित आहे. मग आणखी एक महत्त्वाचा प्रश्न येतो की नेमके कापसाचे बाजार ही जे काही पातळी सांगितली साडेसात हजार ते आठ हजार आणि त्यानंतर पाच टक्क्यांची वाढ ही नेमके कोणत्या आधारे होऊ शकते, म्हणजेच भाव वाढीला आधार काय? कापूस भाववाढीला पहिला आधार असेल तो म्हणजे बाजारातील आवकेचा. आता आपल्याला माहिती आहे की यंदा देशातील उत्पादन उद्योगांच्या मते दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठींपर्यंत स्थिरावणार आहे, म्हणजेच उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी असेल. आतापर्यंत जर आपण बाजारातील आवकेचा विचार केला तर दोनशे पंधरा लाख गाठी कापूस बाजारात आलाय, म्हणजेच एकूण उत्पादनाच्या तब्बल पंच्याहत्तर टक्के कापूस शेतकऱ्यांनी आतापर्यंत विकलाय. मग आता शिल्लक कापूस किती आहे तर तो आहे जवळपास पंचवीस टक्क्यांपर्यंत आणि हा सगळा कापूस सुद्धा शेतकऱ्यांकडे नाही आहे, काही प्रमाणात इतर घटकांकडे सुद्धा असू शकतो. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये सुद्धा कापसाची आवक कमीच होईल. आता आपण बघतोय की मागच्या दोन आठवड्यांपासून बाजारातील कापसाची आवक ही दिवसेंदिवस कमी होते, कारण स्टॉक कमी कमी होत जातोय. आपण जर आजची आवक पाहिली तर आपल्याला आजची आवक ही चौऱ्याण्णव हजार गाठींपर्यंतच दिसते, पण आपण जेव्हा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा एक फेब्रुवारीची आवक पाहिली तर ती आवक जवळपास दोन लाख गाठींच्या दरम्यान होते, म्हणजेच आवक ही निम्म्यापेक्षा कमी झालेली आहे. आणि मार्च महिन्यामध्ये या पुढच्या काळात सुद्धा कापसाची आवक ही कमी कमीत होत जाईल असा अंदाज खुद्द उद्योग आणि व्यापारी सुद्धा व्यक्त करतायत आणि जेवढा कापूस शिल्लक आहे त्यावरून सुद्धा असंच दिसतंय. हा झाला एक भाग. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपला कापूस अजूनही सगळ्यात स्वस्त आहे. किती स्वस्त आहे तर तब्बल बारा टक्क्यांनी, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात प्रत्यक्ष कापूस खरेदीचा जो भाव आहे त्या भावाच्या तुलनेत आपला कापूस हा जवळपास चोवीसशे रुपयांनी स्वस्त आहे, म्हणजे क्विंटल मागं चोवीसशे रुपये. आता आपला कापूस स्वस्त असल्यामुळं जे काही महत्त्वाचे खरेदीदार देश आहेत, चीन आहे, बांगलादेश आहे, व्हिएतनाम आहे, या देशांची मागणी आता भारताकडे येते, म्हणजे हे देश भारताकडून कापूस खरेदी करतायत आणि याचाच आधार आपल्या देशातील कापसाला या पुढच्या काळात सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. आणखी महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे देशातील उद्योगांचं.
जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा चर्चा केली होती की हंगामाच्या सुरुवातीपासूनच उद्योग असं गृहीत धरत होते किंवा अंदाज व्यक्त करत होते की यंदा कापसाच्या भावात तेजी येणार नाही. त्यामुळं त्यांनी आपल्याला पुढच्या काळामध्ये जो काही स्टॉक लागेल तो स्टॉक करून ठेवला नव्हता. म्हणजे आपण जर आत्ताचा आढावा घेतला किंवा आपण वेगवेगळ्या उद्योगांचे अहवाल पाहिले, रिपोर्ट्स वाचले, तर आपल्याला असंच दिसतं की उद्योगांकडे सध्या कापसाचा स्टॉक कमी आहे. त्यामुळं उद्योगांना सुद्धा या पुढच्या काळामध्ये आपली मागणी पूर्ण करण्यासाठी किंवा ऑर्डर्स पूर्ण करण्यासाठी कापसाची खरेदी करावीच लागेल आणि त्यावेळेस उद्योगांच्या या मागणीचा कापूस बाजाराला आधार मिळू शकतो. आणखी एक महत्त्वाचा घटक आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्या सगळ्यांना पडलेला प्रश्न किंवा मानली जाणारी चिंता, ती म्हणजे या पुढच्या काळामध्ये सरकारचं धोरण कसं असू शकतं किंवा सरकार आयात शुल्क कमी करून आयात वाढवू शकतं का? तर जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतातील कापसाचे भाव हे आंतरराष्ट्रीय भावापेक्षा तब्बल बारा टक्क्यांनी स्वस्त आहे आणि त्यातल्या त्यात आता सरकारनं फक्त अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसावरील आयात शुल्क कमी केलं आहे. लांब धाग्याचा कापूस की जो आपल्या देशामध्ये उत्पादित होतो, आपला जास्तीत जास्त कापूस हा लांब धाग्याचा असतो. अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस आपल्याला दरवर्षी आयातच करावा लागतो, कारण याचं उत्पादन आपल्या देशामध्ये होत नाही. आता आपल्याकडे जे काही उत्पादन होतं लांब धाग्याच्या कापसाचं, तर याच्या आयातीवर तब्बल अकरा टक्के आयात शुल्क अजूनही लागू आहे. त्यामुळं आधीच आपला भाव हा बारा टक्क्यांनी कमी आहे, त्यावर जर अकरा टक्के आयात शुल्क असेल तर आयात होणारा कापूस हा किमान वीस ते पंचवीस टक्के महाग पडेल. त्यामुळं सध्या तरी आयात शक्य नाही आहे. समजा उद्या सरकारनं लांब धाग्याच्या कापसावरचं आयात शुल्क जरी काढलं तरी बारा टक्के जे काही आपला कापूस स्वस्त आहे त्यामुळे आयात परवडणारी नाही आहे. म्हणजेच जर देशात कापूस आयात व्हायची असेल तर त्यासाठी आपल्या देशातील भावसुद्धा आंतरराष्ट्रीय भावापर्यंत पोहोचायला पाहिजे, किंबहुना आंतरराष्ट्रीय भावापेक्षा काहीसे जास्त व्हायला पाहिजे, तेव्हाच कापसाची आयात होऊ शकते. आणखी एक चर्चा सध्या बाजारात आहे ती म्हणजे सरकार कापसाची निर्यात बंदी करेल का? तर देशामध्ये कापसाचे भाव अजून एवढे सुद्धा वाढलेले नाहीत की सरकारला असा कुठला निर्णय घ्यावा लागेल. आता आपल्याला माहिती आहे की बहुतांश शेतकऱ्यांना म्हणजे आतापर्यंत जवळपास सत्तर ते बहात्तर टक्के कापूस हा हमी भावापेक्षा कमी दरातच विकावा लागला होता. त्यामुळं सरकारसुद्धा हाच विचार करतंय आणि सी सी आयची खरेदीसुद्धा आता सी सी आयनं जवळपास बत्तीस लाख गाठी कापूस खरेदी केलेला आहे. म्हणजेच सी सी आयकडे कापूस आहे, म्हणजे सरकार लगेच निर्यात बंदीचा निर्णय घेईल अशी शक्यता खूपच कमी आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये सरकार असा कुठलं पाऊल उचलेल आणि शेतकऱ्यांना जास्त नाराज करेल याची शक्यता नाही आहे. कारण कापूस काही जीवनावश्यक वस्तू नाही की जसं गहू, तांदूळ, आपला कांदा याच्यावर निर्यात बंदी घातली त्याप्रमाणे कापसाच्या बाबतीत असं धोरण लगेच येईल असं दिसत नाही. म्हणजेच हे काही चार पाच घटक आहेत, हे घटक आपल्याला पुढच्या काळामध्ये म्हणजेच मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यांमध्ये आपल्या कापूस बाजाराला आधार देऊ शकतात. आता आपण मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये कापसाचा भाव कसा राहू शकतो हे बघितलं, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आता जे काही तेजी येते किंवा ज्यांच्याकडं कमी भावात खरेदी केलेला कापसाचा स्टॉक आहे तर काही वेळेला नफा वसुली सुद्धा होऊ शकते किंवा बाजारामध्ये काही वेळेला चढ उतार सुद्धा येत असतात. कारण जेव्हा कापसाचे भाव किंवा कुठल्याही वस्तूचे भाव वाढत असतात तेव्हा भावामध्ये चढ उतार हे अपेक्षितच असतात. भाव कधीच वाढीच्या ट्रेंडमध्ये किंवा घटीच्या ट्रेंडमध्ये आपल्याला कायमस्वरूपी दिसत नसतो.
कापसाच्या बाजारात सुद्धा पुढच्या काळामध्ये असा काहीसा ट्रेंड येऊ शकतो. त्यामुळे आपण बाजाराकडे थोडं बारकाईने लक्ष ठेवायला हवं किंवा बाजारामध्ये काही वेळेला तात्पुरते चढ उतार आले तरी आपण पॅनिक सेलिंग जर टाळलं तर आपल्याला फायदा होऊ शकतो. तसंच कापसाची विक्री करताना आपण जर दोन तीन टप्प्यांमध्ये कापूस विक्रीचं नियोजन केलं तर आपल्याला चांगला रेटसुद्धा मिळू शकतो. कारण बाजारामध्ये जे काही अनपेक्षित घटना घडत असतात किंवा अचानक काही घटना घडत असतात त्याचासुद्धा बाजारावर परिणाम होत असतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी मार्च महिन्यामध्ये किमान एखाद्या टप्प्या कापसाची विक्री करून एप्रिलमध्ये एक आणि मे महिन्यामध्ये एक टप्पा जर विकला तर आपल्याला सरासरी मिळणारा भाव हा चांगला असू शकतो आणि आपली जोखीमसुद्धा कमी होईल असं आवाहन जाणकारांनी केलं आहे. त्यामुळं आपण आपल्या कापसाची विक्री करताना हे सगळे मुद्दे लक्षात ठेवून बाजाराकडे बारीक लक्ष ठेवावं आणि सतत बाजाराचा आढावा घेऊनच विक्री करावी असं सुद्धा आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. आता या पुढच्या काळामध्ये कापूस बाजारामध्ये काय घडामोडी घडतात याची माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.